हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आत्ता आहे ना दुपारचे दोन वाजले आणि सगळी घरातले कामे वगैरे आवरली आणि मी निघाले. आई, मी आणि अंशू आम्ही निघालो आहे. माझी मावस जाऊ आहे ना, तर तिची डिलिव्हरी झाली, तर आम्ही तिकडे ना बाळाला बघण्यासाठी चाललो आहे. तर निघतोच आहे कामावरून. शिव घरीच आहे. शिव चल येऊ का? हां मस्त राय. शिवच्या डोळ्याला बघितलं का काय झालंय सगळ्यांनी? तुम्हाला दाखवते मी सगळ्यांना. बघितलं का शिव डोळे झाकरे? हां इथं सुजलेलं दिसतंय ना, तर इथं आहे ना आरुची त्याची टक्कर झाली आहे, त्यामुळे टेंगुळ आलंय डोळ्याला. हां हसतोय तो. चल झोपून घे बर का, आज तू घरी आहे, झोपून घे. आजीन मी बाहेर चालली. हां तर आलोय आम्ही चंदा मावशींच्या घरी. लिफ्टने जायचंय पण लिफ्ट बंद आहे. तर चंदा मावशीच्या घरी गेलो होतो, पण ते ना बाहेर गेलेले होते आणि घरी पाहुणे पण आले होते. तर मग लगेच रिटर्न आलो. आणि हा व्हिडिओ आहे ना परवाच्या दिवशी शूट केलेला आहे, त्यामुळे ना दोन व्हिडिओ मिळून हा व्हिडिओ येतोय. तर भरपूर सारा पाऊस पण झाला त्या दिवशी. तर प्रियंकाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, सिन्नर बस स्टँडचं पण खूप मोठं नुकसान झालं आणि आमच्या इकडे लोकांचं पण भरपूर सारं नुकसान झालं. तर खूप भयंकर पाऊस झाला. हाय हॅलो शुभ दुपार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता वाजले साडेबारा ना, स्वयंपाक वगैरे झाला आहे सगळं. तर आज आहे ना डाळीची आमटी, भाकरी, बटाट्याची चटणी आणि तांदळाचे धिरडे एवढं सगळं केलं आहे. तर पूजाला सकाळी कॉल केला होता. पूजाला आहे ना आमटी खायची होती, त्यामुळे ना त्यांना कॉल करून बोलवलं होतं. तर त्या पण आल्या आहे आणि स्वयंपाक पण रेडी झाला आहे. कारण की ना अशा दिवसामध्ये माणसाला कोणाच्या तरी हातचं खावं वाटतं. तर इकडे ना इकडे ना मस्त भाकरी केलं आहे मी. इकडे मस्त भाकरी झालंय पण झाली आहे. हा तांदळाचं धिरड्यांचं पीठ पण दळून ठेवलंय. बटाट्याची भाजी पण झाली मस्त. आलाय मस्त. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना पूजाला आज जेवण करायला बोलव.
जेवायला आहे.
हां
मला खूप दिवसांपासून डाळीची आमटी खाऊ वाटली होती. मग आजीने आज सकाळी सकाळी फोन केला होता, तेव्हा मी झोपतच होती, पण आली आता आवरून सावरून मस्त.
अशा अशा दिवसांत वाटतं असं काहीतरी खाऊशी.
हा, वातावरण किती छान आहे, मस्त बाजरीचं वातावरण.
हा पावसाचं वातावरण आहे मस्त.
हा.
ग आतूकडे गेली होती का त्या आतूकडं? परत जायचंय, आणू नका तिला. तिच्या त्या आतूला उद्या जेवायला बोलवायचं नाही आपल्या घरी.
दादा आणि मिस्टर जेवण करण्यासाठी बसले होते आणि जयाताई यांना सगळ्यांना वाढून देत होत्या. पूजा कशी झाली आमटी?
खूपच छान झाली आहे आमटी एकदम मटणाच्या रसासारखी लागते.
छान झाली आहे का? <laughs> आता खायचं नाही तुम्हाला.
खायचं नाही, नाही मी खातच नाही, पण टेस्ट
हा माळकरी घरात गेलाय तुम्ही.
मग या सगळे जेवण करायला.
जेव्हा जेव्हा अंशूचं काय चाललंय?
हम्म.
मोबाईल बघून जेवण, तिच्या आत्या तर आली पण नाही.
ती गोष्ट केल्यावर किती कोणतं पाप लागतं, काय काय केलं, त्याचं इतकं पाप सांगितलं होतं त्यांनी का त्याला डायरेक्ट लिमिट नाही, इतकं पाप होतं. म्हणजे कितीतरी जन्म घ्यावे लागतात दुसरे, आणि मग माणसाचा जन्म भेटतो, तो पण एकदम गरिबीचा राहतो. मग त्या जन्मात आपण पुण्य केलं तर आपल्याला चांगला जन्म भेटेल. सावित्री जेव्हा यमाला विचारत होती ना, तेव्हा यमाने सांगितलं की प्रत्येक पापाची कोणकोणती शिक्षा आहे. आणि मग तिने हे पण विचारलं की जर पुण्य केलं तर पुण्याचं काही फळ भेटतं. मग त्या प्रकारे त्यांनी त्याच्यात सगळे पुण्य सगळे पाप दिलेले होते.
पूजाने ना देवी भागवत वाचलंय ना, तर त्या सगळी माहिती सांगत होत्या देवी भागवतमध्ये काय काय आहे, तर कोणतं कोणतं कृत्य केल्याने काय पाप आहे, तर ते सगळं सांगत होत्या. सौरभ, अरुणाताईन ते पण आलेले होते. तर आमच्या सगळ्यांच्या मस्त गप्पा चालू होत्या. तर भरपूर दिवसांनी ना सगळे एकत्र आले होते मस्त. तर आता आहे ना सहा वाजले आणि सगळ्यांचा चहा पाणी झाला. पूजा पण घरी गेल्या, अरुणाताई, सौरभ सगळे आलेले होते, ते सगळे गेले, पण मिस्टर झोपलेले होते. तर आत्ताच उठले.
मला माहितीच नव्हतं.
<laughs> रोज रोज नुसते झोपा काढताय. जसा सीझन संपलाय ना तसा जारचा पण सीझन कमी झालाय, त्यामुळे आता काही नाही झोपायचंच चालू आहे काम.
मग नुसतं कामच करत राहायचं का? कधीतरी आराम पण करावा लागतो.
आराम काय, काम करावं माणसानी. हं मी बघा बरं, मी सकाळपासून काम करते, पापड लाटले.
लबाडपणा सोडा, लबाडपणा सोडा.
मी सकाळपासून काम आवरून पापड लाटले जयाताईंनी आणि मी.
मला पण काहीतरी द्या, मी तर काहीतरी काम करेल.
चला मग पापड लाटा.
नाही पाप लाटता येत नाही, बाकी काही द्या.
बाकी कॉफी कशी झाली आहे?
छान झाली.
मिस्टरांसाठी मस्त कॉफी बनवली. आणि आज हॉस्पिटलला जायचं होतं तरी आज झोपले.
उद्या जाऊ, उद्या उद्या सकाळी जाऊ लवकर.
हा रोज रोज असंच राहतं, कारण की दाढीचे ना सेटिंग करायची डॉक्टरांनी तीन दिवसापासून बोलवलंय, पण आम्हाला तर काही वेळ भेटत नाहीये आणि मी तर काही एकटी जाऊ शकत नाही, कारण की मला खूप भीती वाटते.
एकटी पण जायची सवय केली पाहिजे.
<laughs> नाही नाही, कुठे निघाले आता?
चला आता येऊ का मी? आता मित्रांमध्ये थोड्या वेळ जाऊन येतो. चार महिने झाले, अरे चार महिने झाले मित्रांमध्ये नाही गेलो, आज चाललोय.
अहो तुम्ही काय, मी तुम्हाला आजच्याच व्हिडिओ कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय की मिस्टर बाहेर गेले की बाहेर फूड म्हणजे जंक फूड खातात असं मी सांगितलंय सगळ्यांना. तर चालले निघाले मिस्टर. तर आज आहे ना मस्त व्हे व्हेज ब्रेड करणार आहे. तर मुलांना पण आवडतात आणि मुलं आहे ना भाजीपाला खाती नाही, त्यामुळं व्हेज ब्रेड आहे ना मुलांसाठी छान पण असतात. आणि व्हेज ब्रेड मेकर पण आहे. तर भरपूर दिवसांनी आम्ही करणार आहे आज व्हेज ब्रेड. मध्ये मध्ये करायचो पण आता काही वेळ भेटत नव्हता, त्यामुळे मग आता करतच नव्हतो. तर आज भरपूर दिवसांनी करणार आहे. तर ब्रेड वगैरे पण आणले आणि तयारी पण केली मी. तर इकडे ना मस्त सँडविचची तयारी करून घेतली आहे आणि ही शेजवान चटणी ना आणूनच ठेवलेली असते. इकडे व्हेज मेयोनीज आहे आणि सँडविच ब्रेड. तर हे सगळं आहे ना सँडविचसाठी लागणारं सामान आणलं आहे आणि इकडे सँडविच पण आणले. तर चला आज आहे ना मस्त रेसिपी करू आपण. तर बाहेर आहे ना मस्त असं थंड वातावरण झालं होतं ना, त्यामुळे मुलांना पण भूक लागली होती. तर म्हटलं चला आज आहे ना मस्त व्हेज ब्रेडच करू. तर इकडे सगळी व्हेज ब्रेडची तयारी करून घेतली होती आणि सगळ्यांनाच आवडतं, फक्त मुलांना आहे ना तिखट नाही चालत, त्यामुळे ना मुलांसाठी मी वेगळे केले होते आणि छान झाले होते मस्त व्हेज ब्रेड. आणि ना यावेळेस मिस्टरांनी मैद्याचे ब्रेड आणले होते, पण दरवेळेस ना आम्ही गव्हाचे ब्रेड आणतो. तर ते ना मुलांसाठी पण पौष्टिक असतं आणि मुलं ना पोळी खात नाही, तर त्यांना आहे ना त्यामधून प्रोटीन पण भेटतं, त्यामुळे चांगले असतात. आणि मुलं भाजीपाला खायचं पण कंटाळा करतात ना, तर त्यामध्ये ना सगळं टाकलं जातं, त्यामुळे ना मग ते पण खाल्लं जातं मुलांनी. तर मी ना इकडे सगळे शेजवान चटणी, टोमॅटो सॉस आणि ग्रीन म्हणजे ना हिरव्या मिरच्या दळूनच घेतल्या होत्या मी घरी. लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट आहे ना थोडी थोडी लावत होते, तर ते पण छान लावून घेतलं होतं. आणि त्यानंतर मस्त सगळे काप ठेवले होते, उकडलेला बटाटा घेतलेला होता, टोमॅटो, गाजर, कांदा, ढोबळी मिरची हे सगळं मस्त त्याच्यावर ठेवून घेतलं. आणि ना त्यानंतर दो दुसरे ब्रेड घेऊन परत त्यावर मेयोनीज वगैरे लावून आहे ना ते परत स्प्रेड केले, म्हणजे असे थोडेसे दाबून घ्यायचे तर छान होता. आणि आहे ना खायला पण खूप टेस्टी लागतात. तर मी आहे ना त्यामध्ये थोडं थोडं चीज पण टाकलं होतं आणि वरून पण ज्याची त्याची आवड असते, कोणाला कसं लागतं कोणाला कसं लागतं, तर त्यानुसार केले होते. कारण की मुलांना तर काही जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे मुलांना वेगळे केले होते आणि आमच्यासाठी ना थोडेसे स्पायसी केले होते, तर छान झाले होते, मस्त लागत होते. आणि सगळं भरल्यानंतर आहे ना स्प्रेड केल्यानंतर ते पूर्ण पणे असे फुगते नाही, तर छान होतात, हे बघू शकता तुम्ही. तर थोडेसे असे दाबून घेतले की छान होतात, सँडविच मेकरमध्ये पण छान बसतात. तर आले का?
ही तुमची सेवा.
केव्हाचा कॉल केला होता, आत्ताशी घेऊन आले.
हे बघ, cheese, mayonnaise and tomato Kisan sauce.
मित्रांमध्ये केव्हाचे जाऊन बसले. Thank you, धन्यवाद. इकडे ना मी आता आहे ना पहिले दोन करून घेतले होते, पण आता मी वाटीमध्ये ना वाटेमध्ये ना बटर आहे ना ते तुपासारखं थोडंसं गरम करून घेतलं होतं, म्हणजे ते लावायला पण सोपं जातं. तर इकडे ना बटर असं लावून घेतलं होतं वरून पण, तर छान झाले होते मस्त क्रिस्पी. बटर आहे ना थोडंसं गॅसवर वाटेमध्ये ना पगळूनच घेतलं होतं, कारण की ना अशी वडी टाकली की लवकर हे होत नाही आणि ना मग व्हेज ब्रेड ना चिटकतात, त्यामुळे ना मग असं तेलासारखं थोडंसं करून घेतलं होतं. तर छान लागलं जातं चमच्याने सगळीकडे एकसारखं. व्हेज ब्रेड आहे ना आता झालेला होता, तर त्यामधून तुम्हाला दिसताय बारीक वाफा निघताय. तर थोडासा वरती चिटकला होता ना, तर तो थोडासा आहे ना मी काढून घेतला, नंतर व्यवस्थित निघाला आणि छान झाला होता, कडक कडक मस्त क्रिस्पी, बघू शकता तुम्ही.
मस्त मिस्टर चीज किस्ताईवरून छोटी किसनी सापडत नाही ना, त्यामुळे त्यांनी ना झारा घेतलाय. तर मस्त चीज sandwich कसं लागतंय टेस्ट करून सांगा.
Cheese sandwich.
अंशू कसं झालंय चीज सँडविच?
एकदम भारी, पण ना त्याच्यात ना मिरची सारखं आहे.
हो का, बरं ठीक आहे, नेक्स्ट टाइम कमी टाकेल.
हा.
कसं झालंय आरुष सँडविच?
एकदम भारी.
छान झालंय ना? शू कसं झालंय?
भारी.
हा भारी झालंय का?
भारी.
आवाज खोल गेलाय लई.
आमचं आमच्या बस स्टँड ना, आमच्या बस स्टँड पडलं पावसाने.
हा पडलं पावसानी? बापरे.
व्हिडिओ थोडा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.